आणि एकदम ओरिजिनल टेस्ट आहे. इकडे मटण आहे तो एकदम खोबऱ्याच्या वाटण घालून बनवलं आहे आणि फ्रेश आहे मटण. बऱ्याच वेळेस फ्रीजला ठेवतात, काय मिळत नाही शिळं, सगळं ताजं. म्हणजे तुम्ही टेस्ट केल्यानंतर लगेच समजतो फ्लेवर तो.
फ्लेवर समजतो.
मंडणगडला गावागावात पाऊस कमी लागतो पण इकडे जास्त लागतो.
हा महादुर्ग आहे, मंडणगडचा सुप्रसिद्ध महादुर्ग.
महादुर्ग जबरदस्त व्ह्यू आहे एकदम.
म्हणजे पावसाळी फोटो काढण्यासाठी तालुका व्यवस्था या ठिकाणी येऊन हा महादुर्ग आपल्या फोटोमध्ये कसा येईल ते बघतात.
हा ते बघतात. हा नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आलोय. गावी आलो की काय ना काहीतरी पर्सनल कामं असतात घरातली वगैरे. आम्ही आज चाललोय मंडणगडला. मंडणगडला जाण्याचं कारण की बाजारपेठ पण आहे तिकडे आमची आणि आमचे एकदम कामं आहेत. मंडणगड किल्ला पण जाऊ आणि पावसाळ्यात बघण्यासारखे दृश्य असतात तिकडे. तर भाऊ आहे माझ्यासोबत, म्हणजे अण्णा. आम्ही गावातनं निघतो आता. वाजले सकाळचे अकरा. जायचं होतं लवकर पण थोडासा एक तास लेट झाला आहे आणि बाईकवरून जाणार आहोत, तर बाईक प्रवास पण असणार आहे आणि पावसाळ्यातले दृश्य मस्त तुम्हाला बघायला मिळणार आहेत रस्त्याचे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गावातनं निघतानाचा एरिया सगळ्यांचं झालं, इकडे पण झालं सगळ्यांचं, इकडे पण एक दोनच राहिले. आज मालवणी आहे सगळ्यांची. असं पूर्ण गाव आहे पाठी. आणि आमच्या गावावरून मंडणगडला जायचं असेल तर आमच्या गावावरून बरोबर तीस किलोमीटर आहे, म्हणजे अर्धा पाऊण तासाचं अंतर. मंडणगडचा हा प्रवास करून आम्ही आता गावाकडून असं आलो इकडे. हा मंडणगडचा आता एरिया लागेल. कुठे शूट नाही केलं जास्त, कारण की रस्ता पूर्ण वळणावळणाचा आहे, नवीन रस्ता बनला आहे. आणि गावाला आहे ना असे डायरेक्ट गाड्या समोरून येतात, एस टी वगैरे, ते थोडं रिस्क आहे, त्यामुळे जास्त रस्त्याला शूट नाही केलं. मंडणगडचं मार्केट इथून सुरू झालं. हे सगळी बाजारपेठ आहे. झुमझुम की झमझम झमझम लाईटवाले आपले ओनर आहेत. मंडणगडची बाजारपेठ आहे. इकडे वडापाववाले, भजीपाववाले, नाश्तावाले सगळे आहेत. भुईशेंगा, शेंगदाणे, वटाणे, फुटाणे सगळे मिळणार. इकडे शिगवण दादांचा वडापाव सेंटर. आणि आमचं काम करायचं ना ते हे सिगडीचा तो खाली एच पी नाही तर भारत गॅसवाले आहेत खाली, त्यांच्याकडे जाऊया नंतर. चिकन सेंटर, चप्पल घ्यायची तर चप्पल घ्या, काय पाहिजे ते घ्या. तुला काय घ्यायचंय?
काय नाही.
आणि इथून डायरेक्ट हा व्ह्यू बघा कसा एकदम डायरेक्ट स्टँडवर, शॉर्टकट इथून स्टँडवर जाऊ शकतो. हवा कशी लागते एकदम गार गार. सुका चटणी आणि हे हवा काय सुटले, बापरे, सगळं उडतंय, एवढी हवा सुटले. तो पहिला नाश्ता करून घेऊया. या नाश्ता करायला वडापाव खाऊन झालाय, नाश्ता झालाय, चहा बनवले दादानी गरम गरम.
हा रस्ता सरळ जातो मुंबईकडे आणि आमची गाडी इथे लावली आहे स्वागत हॉटेलच्या बाजूला. तिकडे एच पी वाले आहेत, तिथे त्यांच्याकडे रिपेअरिंग वगैरे होतं काम, तिकडे जाऊया. आणि सात बारा वगैरे झेरॉक्स वगैरे तुम्हाला इकडे मिळतील, काही फॉर्म वगैरे असतात ते स्टेशनरी. मंडणगडचं स्टँड, बस स्थानक. आम्हाला सचिन दादा भेटले तिकडे. आमचं एक काम आहे, एक शूट आहे वरती, ते करायचं आहे. मंडणगड किल्ल्यावर चाललो आम्ही. बऱ्याच दिवसानंतर भेट होणार होती, ते भेट झाली इकडे आता. आणि ऊन आहे पण पाऊस लागतोय बारीक बारीक.
आता मी चाललोय किल्ल्याकडे. हा किल्ल्याचा रस्ता आहे, जाण्याचा मार्ग.
दुर्गवाडी साईनगर आहे इकडे, साईनगर तिकडे दुर्गवाडी,
हा, इकडं. अच्छा.
इथून असा रस्ता आहे.
हा.
आणि इकडे मंदिर मस्त आहे इथलं,
हो.
एकदम तीव्र चढण आहे रे.
हम्म, मोठी एकदम.
आणि घर बाबा, ही वाडी कुठली हो?
धनगरवाडी.
धनगरवाडी आहे. किती घर असतील?
तीस घर आहे.
तीस घर आहेत.
हो.
मग तुम्ही पण ह्याच वाडीवरचे?
हो.
मग जास्त माणसं गावी आहेत की मुंबईत?
काय मुंबईला काय गावी असेल.
किल्ल्यावर झाला माणसं येतात ह्या टायमाला?
ह्या टायमाला नाही कोणी येणार. म्हणजे येतात अशी पण इथली जवळ जवळपास.
नेमकीच नेमकीच माणसं.
हो.
का मागे गणेश जयंतीला लय गर्दी नाही तेव्हा तर,
फक्त हा हे ते त्याचा उत्सव असतो ना, तेव्हा त्या अगदी तीन चार हजार माणूस येतो.
तेव्हा जाम येतात, जास्त कोण येत नाही,
ना असं येतात पण ही ही आजूबाजूच्या गावची नवीन पोरी नवीन पोरं ही काय हा, ते मजा मौज करायला आता काय बोलण्यासारखं नाही, असं आहे ते
नेमकीच माणसं, पोरं बिरं हा आले, नवीन पोरी पण येतात.
बरोबर.
सांगतोय मला खरं. बाकी काय, बाकी कोणी असं काय नाही.
नाही तिथे जरा जरा व्यवस्थित केलं पाहिजे, स्ट्रिक्ट पण केलं पाहिजे ना.
अच्छा.
चला येतो बघा, thank you.
हा हा.
हा सुंदर वाट लागते हो इकडे. इकडे गाडी चढत नव्हती त्याची. हनुमान मंदिर आहे ते, केव्हा जायला लागेल हा कंपल्सरी आहे. टर्न बघ असले टर्न असे बेकार एकदम.
हा.
अरे आम्ही जाता नाही ना यात्रेच्या टायमाला, वरनं गाड्या, तिकडून गाड्या तिकडून गाड्या, सगळ्या गाड्याच गाड्या.
हा. ही चढाई मोठी आहे.
जाळ बघ इकडे वरतून कसे आले खाली. पाऊस एवढा पडतो ना इकडे, इकडे विचारू नका, कारण की हे खूप उंचावरचं ठिकाण आहे मंडणगड म्हणजे किल्ला सगळ्यात टॉपचं एकदम उंच. पण किल्ला बघायला छान आहे. अच्छा इथून मेन गेट ना, खाली काय लिहिलंय?
सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून या किल्ल्यामध्ये काही गोष्टी ज्या ऐतिहासिक आहेत त्याचं म्हणजे शोध मोहीम राबवली जाते.
हा बरोबर.
तर मध्यंतरी शोध मोहिमेमध्ये या किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार इकडून होतं.
अच्छा पहिलं, ओके.
हां, तर त्याने ते शोधलं, त्याचे अवशेष त्या ठिकाणी दरवाजाचे सापडलेले आहेत.
आहेत आहेत, ओके.
ते थोडंसं खाली आहे.
अच्छा
तर असं मुख्य प्रवेशद्वार इकडे होतं असं त्यांनी दाखवलं.
दाखवलं त्याने. हा, आणि आता रोड असाच इकडे झालाय, मंदिरापर्यंत जातो.
रोड मंदिरापर्यंत वरती गेला आहे माथ्यापर्यंत.
आता हे मंदिराचं काम चाललंय का?
हे मंदिर आहे म्हणजे आता नव्याने त्याचा जीर्णोद्धार होतोय. हा, यावर्षी बांधकाम सुरू केलंय.
मग मागे गणेश जयंतीला ते गेल्या वर्षी मी आलेलो तेव्हा जुनच होतं, त्या वर्षी नाही आलो.
इथेच भरतो, इथेच भरतो. हा, इथेच भरतो हा सगळा जो बाजार आहे इथेच भरतो.
हा हा इकडे तिकडे ते जेवण वगैरे असतं, भंडारा असतो इकडे.
जेवण इथे वगैरे असतं. म्हणजे तुफान गर्दी त्या काळी जबरदस्त गर्दी.
मंडण मंडणगडातली ही सगळ्यात मोठी जत्रा मागे गणेशोत्सव.
मागे गणेशोत्सव.
आणि जशी वेळासला एक असते ना दुर्गादेवीची, तशी इकडची ही मोठी. हे दोनच असतील ना वेळासमध्ये आणि इकडे इकडे दोनच जत्रा मोठ्या असतात मंडणगडात.
त्याच्यामध्ये एक देवाचा डोंगरमध्ये महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो.
हा तिकडे एक असतो.
एक चाळीस पन्नास हजार भाविक येतात देवाचा डोंगर.
हा देवाचा डोंगर, तिथे मंडणगडचा पण लागतो ना एरिया, चार तालुक्यांच्या मध्ये.
चार तालुक्यांचा आहे.
आम्ही गेल्या वर्षी गेलेलो त्या गावात, तर तिकडे पण मोठा उत्सव असतो. तिथे पण वरती कुठलं मंदिर आहे ते?
होय होय.
महादेवाचं, महादेवाचं मंदिर आहे.
महादेवाचं मंदिर आहे, स्वयंभू मंदिर आहे.
छान आहे. जरा आपण एक्सप्लोर करूया इकडे मंडणगड किल्ला. ती वरपर्यंत गाडी येते. वरती आल्यानंतर हा नजारा आहे, पूर्ण हिरवळ आहे. पावसामध्ये बघण्यासारखे दृश्य वरती असतात. बोरीची झाडं खूप आहेत, रानटी सगळी झाडं आहेत. तर हा इकडचं आकर्षण म्हणजे इकडचं गणपती बाप्पाचं मंदिर जीर्णोद्धार होतोय, आता काम चालू आहे. आणि हे मोठं तळं,
या तळ्याला बारमाही पाणी असतं. म्हणजे एवढ्या उंचीवर, समुद्री सपाटीपासून उंचीवर असून देखील या ठिकाणी पाणी कायमस्वरूपी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत कायम असतं मे महिन्यामध्ये.
बरोबर. हे बघा, आम्ही आलेलो आहे जानेवारीच्या वेळेस, जेव्हा मागे गणेश जयंती असते तेव्हा पण पाणी असतं एवढं बऱ्यापैकी.
आख्यायिका एक सांगितले जातात, म्हणजे इथलं पाणी आहे ना आजूबाजूच्या गावामध्ये खाली जातं असं पूर्व पूर्वीचे लोक सांगतात.
अच्छा, ओके,
हां, आणि इथं मगाशी तुम्ही म्हटलं बोरीची झाडं जास्त आहेत.
हां
किल्ल्यावरती प्रचंड हवेचा प्रवाह असल्यामुळे या ठिकाणी बारीक पाण्याचीच वनस्पती तुम्हाला आढळतील.
बरं, ओके,
मोठी पाणीवाली जास्त झाडं टिकत नाही.
टिकत नाही ते. बोरी खूपच आहेत त्या साईडला, तिकडे जाल ना म्हणजे आपण त्या सीझनमध्ये तर बोरं खायला कितीतरी मिळतील
खूप खूप म्हण खूपच खूपच. त्यावेळेला मागे गणेश असतो त्यावेळेला तो बहर असतो पिकण्याचा, त्यामुळे सगळे पर्यटक किंवा इथले स्थानिक तालुकावासी येऊन ते बोरं वगैरे या ठिकाणी खूप पाहतात.
तेव्हा. हा बहर असतो तेव्हा. हा बोर वगैरे खातात. हा सगळे फॅमिली, मुलाबाळा सगळे येतात.
हां, तालुकावासी इथं पोहण्याचा आनंद घेतात.
व्ह्यू पॉईंट खूप भारी भारी आहे तिकडे.
भारी भारी.
हे बघा
हा महादुर्ग आहे, मंडणगडचा सुप्रसिद्ध महादुर्ग.
महादुर्ग, जबरदस्त व्ह्यू आहे एकदम.
म्हणजे पावसाळी फोटो काढण्यासाठी तालुकावासी या ठिकाणी येऊन हा महादुर्ग आपल्या फोटोमध्ये कसा येईल ते बघतात.
हा ते बघतात. हा आणि हे आता हे ढग दिसतात ते पावसाचे, तिकडे पाऊस लागत असेल कुठेतरी.
लागत पडतोय पाऊस पा सकाळी पहाटे आणि संध्याकाळच्या वेळेस असं इथे वातावरण असतं की खालून असे बा म्हणजे ढग असे वर येताना दिसतात पूर्ण वातावरण.
हम्म हा ढग येताना दिसतात. हा
कोरीव काम चाललंय जांभ्यामध्ये.
या बाजूला बघाल ना तर गणपती बाप्पाचं मंदिर मला वाटतं पुढच्या वर्षी मागे गणेश जयंतीपर्यंत रेडी होईल.
हां, नक्कीच नक्कीच.
तुम्ही सगळं ते मशीन करता ना हे?
लंडन मशीनचा
अच्छा, बनल्यावरती मस्त वाटेल. आणि वरती सगळं कॉन्क्रीटचं काम आहे एकदम.
नाही तिकडे.
तिकडे पण आहे का? इथून जाऊ शकतो? असे हे डिझाईन काढतात त्याच्यामध्ये बघा, बनल्यावर मस्त वाटेल.
पुढच्या मागे गणेशोत्सवाला पूर्णच करायचं आहे त्यांचं
होईल ना? बघा इथून असा नजारा किती भारी वाटेल ना इथून. पूर्ण डिझाईन बघ कसली भारी केली आहे.
असं केलं आहे.
छान बनल्यावर मस्त वाटेल ना, म्हणजे आपल्या मंडणगडातलं एक आकर्षण आहे किल्ला.
खूप छान वाटेल. आणि भाविकांचं श्रद्धेचं ठिकाण आहे ना, त्यामुळे आवर्जून इथे भाविक येतोच.
हो, मस्त वाटतंय.
समोरचा नजारा मंडणगड शहर पूर्णपणे.
शहर इकडे पूर्ण या साईडला आहे आणि खूप लांब लांबचा परिसर दिसतोय.
हा किल्ला आहे ना वन विभागाच्या अखत्यारीत आहे, म्हणजे वन विभागाच्या ताब्यामध्ये आहे.
अच्छा, ओके,
तर त्या माध्यमातून इथे आता ही रेलिंग म्हणजे भविष्यामध्ये हां रेलिंग करणार आहेत
करणार आहेत तिथे. हां, ते गरजेचं आहे ॲक्च्युली.
संवर्धन दृष्टीने.
हां, ते खूप गरजेचं आहे, कारण की इकडे कोणी आला तर ते सेफ्टी नव्हता.
हां, कारण तिकडे जाऊया.
पाऊस धरला आता.
होय होय.
पण मंदिर बनल्यावरती पुन्हा एकदा आम्ही येऊ, तेव्हा तुम्हाला दाखवेन पुढच्या वर्षी मागे गणेश जयंतीला. मस्त वाटतं इथे. सध्या इकडे बाप्पाची मूर्ती ती नाही आहे, पण नंतर बसवतील ते, पुन्हा प्रतिष्ठापना करतील. तर ते आकर्षण आहे इथलं मेन म्हणजे. आणि इकडे सह्याद्री प्रतिष्ठान काम करतात ना इकडे गड संवर्धनासाठी.
हां, किल्ल्यावरती शोध मोहीम सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून होते.
अच्छा,
हां, वन विभाग आणि ते एकत्रित काम करतात.
एकत्रित काम करतात.
त्या बाजूला ते खोदून त्या वस्तू साफसफाई करून गवत काढून झाडी मारून त्या बाजूला त्या कोपऱ्यामध्ये ते जंगल भाग आहे पूर्ण.
अच्छा अच्छा अच्छा.
सहसा तिकडे जास्त कोण फिरत नाही, तो बघा तो सगळा जंगल भाग आहे.
पण तिकडे अवशेष आहेत काही.
आहे तिकडे धान्याचं कोठार वगैरे आहे, विहीर वगैरे असं आहे, अवशेष आहेत त्या ठिकाणी.
हम्म. अशी विरगळ आहे. तर बरेच काही अवशेष आपल्याला इकडे बघायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला बरेच अवशेष असे बघायला मिळतात किल्ल्यावरती. विरगळ आहे इकडे बाजूला, तलावाच्या बाजूला बघायला मिळतात. आणि काही जुने अवशेष आहेत इकडे, बांधकामाचे चिरे वगैरे त्या साईडला दिसतात. आपण जाऊया पुढे, पूर्ण धुका आला इकडे आणि पूर्ण गाडी अगदी पुढपर्यंत जाते. पाऊस आला पण शेवटी. आणि इकडे बोरी आहेत भरपूर. हे बघा बोरी किती आहेत. वारा सुटला बघा किती. किल्ल्यावरती पाच पाच मिनिटाला वातावरण चेंज होत असतं. एवढ्या उंच ठिकाणावर पण विहीर आहे.
विहीर आहे बांधलेली आहे, तिला फाउंडेशन हे केलेलं आहे सगळं.
हा, पूर्वी मला वाटतं हे तळा असेल.
तळं होतं असं म्हणजे खडकामध्ये, त्यानंतर त्याला बांधकाम केलं आहे, साठवण विहीर केलं आहे त्याला.
हा, पाणी बघा किती आहे वरती, किल्ल्याच्या वरती विहीर, तळ, त्याला तर म्हणजे विहिरीचा कठ्ठा बांधला असा.
आणि हे सगळं ते पूर्वी काळीचं बांधकाम आहे, ते म्हणजे वाऱ्याने आता उद्ध्वस्त झालं आहे त्याचे दगड पडल्यानंतर.
हा, धान्य कोठार वगैरे काय असेल तिथे.
आता तोप वगैरे सापडत आहेत ना, हे त्याचाच एक भाग आहे.
हा, तोप, ही तोप पण नंतर सापडले का?
हो, नंतर सापडली, आत्ता म्हणजे जास्त वर्ष नाही झाली तिला, आत्ताच सापडले आहे.
हो ना, छान आहे. हे पण इकडेच सापडलेली आहे तोप. आणि ह्याचं आता संवर्धन करून असं चांगलं व्यवस्थित तिला मांडून ठेवलं इथे व्यवस्थित चांगले. हे छान वाटतं, म्हणजे इकडचा इतिहास आपल्याला सांगतोय. हे बघ खाली बघ, धुकं बघ किती आहेत,
पूर्ण ते हरवला तो महादुर्ग धुक्यामध्ये.
काहीच दिसत नाही. महादुर्ग दिसत नाही, समोरचा खालचा रोड दिसत नाही, पूर्ण धुक्यामध्ये होता माझा. मंडणगड किल्ल्यावरची ही दृश्य बघायची असेल तर तुम्हाला पावसामध्ये यायला लागेल.
आम्ही किल्ल्यावर आलो आणि एवढा पाऊस आहे की विचारू नका,
ह्या साईडला आला ना
हम्म.
खतरनाक पाऊस आहे. जवळजवळ अर्धा तास जास्त झाला आम्ही वाचूनच आहो इथे. आम्ही दोनच छत्र्या आणल्यात.
तुफान पाऊस आहे. वाकडा तिकडे इकडून तिकडून असं येतो ना सगळीकडे.
मंडणगडला गावागावात पाऊस कमी लागतो पण इकडे जास्त लागतो. आता आमच्या गावी आठवड्याभरापासून पाऊस नाही, इकडे बघा किती.
हा बरोबर आहे.
तुळशी धरण दिसतंय इथून आणि धरणाच्या इकडे ते वरती डोंगर बघा आणि वरचं हे पावसाचे ढग, केवढा मोठा पाऊस लागतो त्या साईडला ते बघा. धरणात आत्ताच पडतोय पाऊस ते बघा. हे दृश्य बघायला मिळतं किल्ल्यावरून. एवढा पाऊस लागला ना, आम्ही अपेक्षा पण नव्हती केली की किल्ल्यावरती एवढा पाऊस लागेल. आम्ही आल्यावरती अक्षरशः भिजलो आम्ही.
पाठवून मला वाटतं
हा आला इकडून आला
खाली पूर्ण आहे ना हे दृश्य बघा, हे
इकडे गेलं वाटतं,
वाटतं.
बघा, हे दृश्य बघा खालचे.
इकडे जायला पाहिजे.
हे आता नवीन रस्ता झालाय.
नाही इकडून
पूर्ण किल्ला एक्सप्लोर करत होतो आम्ही, तेवढ्यात पाऊस आला की थांबायचं नाव घेत नाही.
आलाच चालेल
हे पण तळं भरलंय, हे पण तळं भरलंय.
अजून चांगलं बरं बरं
आता ऊन पडतंय कडक ऊन, आयुष्यभर किती ऊन पडतंय आता.
क्षणात ऊन क्षणात पाऊस.
एवढा पाऊस होता की वाटत होतं की पाऊस जाणारच नाही, आता ऊन पडायला लागलं.
नैसर्गिक
आम्ही किल्ला एक्सप्लोर करत होतो, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. आमची छत्री अक्षरशः बंद करून साईडला ठेवलेली, हवा येऊन छत्री उघडली आणि छत्री खाली गेली आमची. एवढा खतरनाक हवा असते इकडे. सरड आहे का? हो, वेगळाच सरड आहे रे. हम्म, हे बघा इकडे दिसते तटबंदी पूर्ण दिसते, पण एकदम पडीक आहे एकदम.
वाऱ्याच्या ह्याच्याने सगळे दिस.
म्हणजे वरती असे पूर्ण दगडाचं बांधकाम असेल त्या टायमाला. ह्या साईडला दिसतात बघा खाली, हे जे दिसतंय ना ते बांधकाम आहे जुनं. इथून खाली आहे ना तुळशीचं धरण दिसतंय आणि हा रस्ता दिसतोय, मध्येच धुकं येतात, बारीक बारीक पाऊस चालू आहे.
राष्ट्रीय महामार्ग तालुक्यातून
राष्ट्रीय महामार्ग. हां, आता ते आंबडवे ते ते महाड ना, मुळगाव जाणारा रस्ता.
बाबासाहेबांच्या मूळ गावी जाणार आहे. आंबडवे लोणंद राजेवाडी
हम्म, महाडमध्ये डायरेक्ट.
डायरेक्ट महाडमध्ये, म्हणजे मुंबई गोवा हायवेला जोडून इकडे आणलं आहे बाबासाहेबांच्या गावी.
इकडे बघण्यासारखे दृश्य खूप छान आहे. एका साईडला ऊन पडलंय पण तो पाऊस आहे ना थांबायचं काही नाव घेत नाही.
ते आमचं गाव दिसतंय पाले.
दिसतो इथून ना?
हा आहे
हा, मी ऐकलं तुमच्या गावात इकडून रस्ता पण आहे शॉर्टकट किल्ल्यावर यायला.
असं असं मधून आहे. आपण आलो ना ते धनगरवाडीच्या इथून.
हां, पण थोडा रिस्की येतो.
नाही आहे, चांगला रस्ता आहे, पायवाट आहे.
हां हां,
धनगरवाड्यापर्यंत रस्ता आला आहे डांबरी.
अच्छा,
आता म म्हणजे मुलं ज्या वेळेला त्यावेळेला शिक्षण घेते तेव्हा चालतच यायचे म्हणा. एकमेव हायस्कूल ना मंडणगड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल, चालत यायचे.
चालतच जायचे. हम्म, हो.
आणि इथून पण असं बाजूने चालत तिकडे किल्ल्यावर यायचे.
मग हा रस्ता हम्म,
हे मंदिरसुद्धा आहे ना, त्यावेळेला जे जुनं मंदिर आता म्हणजे काढलं आहे पूर्ण, हे आजूबाजूच्या परिसरातल्या ग्रामस्थांनी येऊन वरती श्रमदान करून बांधलेलं आहे जुनंचं मंदिर.
हां, तेव्हाच जुनं मंदिर.
त्यावेळेला वाळू असेल हे डोक्यावरती घेऊन ग्रामस्थ महिलांनी वरती आणलेलं आहे साहित्य.
हम्म. इकडे थोडं जाणं रिस्की आहे, इकडून जाऊया.
रिस्की आहे सगळं.
हां, तटबंदी गेले पूर्ण.
ही तटबंदी कोसळली आहे पूर्णपणे.
ते धुकं बघा तिकडे कसले आलेत.
ते गुरु वगैरे.
हे तुमची गावातली शेती आहे का इकडे?
हा, ही पाल्याची सगळी शेत आहे पूर्णपणे. कलाटी आहे असं. ह्याच्या ह्या डोंगराच्या पलीकडे तुळशी आहे.
तुळशी इकडे डोंगराच्या पलीकडे पाले. पण हे थोडं रिस्कीच, म्हणजे इकडे सांभाळून यायला पाहिजे. कोणी जर ह्या व्हिडिओ बघून येणार असाल तर काळजी घ्या.
सांभाळून ना.
लहान मुलांना पहिली गोष्ट तिकडे वरती आणूच नका.
वारा सोस सुसाट आहे ना, एकदम सोसाट्याचा आहे.
सुसाट वारा म्हणजे ते हवेसोबत काही होऊ शकतं इकडे.
काय शकतो.
आमची छत्री अशी गेली एकदम <laughs> झाडांच्या पानासारखी उडून गेली, बंद छत्री.
<laughs>
आम्ही वरून किल्ल्यावरून खाली उतरलो आता. अर्ध्या रस्त्यामध्ये जाताना श्री भैरी जोगेश्वरी प्रसन्न हे मंदिर आहे देवीचं, भैरी देवीचं. तर दर्शन घेऊन येऊया. बाहेरून तुम्हाला परिसर दाखवतो आणि आतमधलं मंदिर पण. आम्ही मागच्या वेळेस किल्ल्यावर आलो तेव्हा पण तुम्हाला दाखवलेलं आहे मंदिर, तेव्हा नवीनच बांधलेलं. छान आहे, सुरू झालं, नवीन आहे. हो, मस्त वाटतंय. मंडणगड किल्ल्यावरून खाली आलो आणि परत पाऊस सुरू झाला. इकडे तुम्हाला दिसतंय बघा माऊली हॉटेल. मंडणगडातनं बाजारातनं बाहेर पडता पडता हे माऊली हॉटेल इकडे आलोय. आणि या ठिकाणी तुम्हाला आहे ना छान एकदम घरगुती पद्धतीचं जेवण मिळतं. दुपारचं जेवायला मी इकडे आलोय आणि ऑर्डर दिले इकडे स्पेशल थाळी, बायतांची, बायतांचं हॉटेल. आणि इकडे ना कर्मचारी जे आहेत ना इकडचे, सरकारी कर्मचारी खूप येतात. वारली असं इकडे पेंट केलंय आणि इकडे आम्हाला त्यांना म्हटलं इकडे जाऊया जेवायला. ते इकडे येत असतात ना, आवडीचं जेवण इकडे चांगलं मिळतं. मटण थाळी आणि इकडे काय कलेजी ना, सुकट आहे, अळणी काय बोलतात त्याला, तांबडा पांढरा रस्सा आणि सोलकढी.
कलेजी कलेजी आहे, सुकट आहे, काय कोलकडे पण आहे.
हे प्रॉपर ताट आहे, भाकरी दिले, परिपूर्ण थाळी. मला असं वाटत होतं गावाला असे मिळतात काय कुठे, गावाला पण मिळतं, म्हणजे शहरातच नाही, मंडणगडला पण तुम्हाला असं जेवण मिळेल.
मिळतं मिळतं. ॲक्च्युली मंडणगडला बरंच काय आहे अजून, ते लोकांसमोर यायला हवं.
लोक पोचत नाही. हा, पोचत नाही.
हां, पोचत नाही. काही एक मेंटॅलिटी एक निगेटिव्ह तयार झालेली आहे मंडणगडाची, ती त्यांनी पॉझिटिव्ह केली पाहिजे.
हा, बरोबर,
जे आपल्याकडे चांगलं आहे ना ते दिलं पाहिजे आणि पोचवलं पाहिजे.
दिलं पाहिजे, बरोबर, पोचवलं पाहिजे. तर तुम्ही ते पेपरच्या माध्यमातून करत असतात. <laughs>
नाही, आपला दृष्टिकोनच आहे मंडणगड तालुक्यातल्या ज्या पॉझिटिव्ह सकारात्मक गोष्टी लोकांपर्यंत जाव्या.
दाखवायचं. हा, बरोबर, चांगल्या चांगल्या गोष्टी बनायचं.
निगेटिव्ह तर आहे, त्याच्यावर काय बोलायचं, पॉझिटिव्ह जाऊ द्या.
हा, म्हणजे छान जेवण मिळतं बघा ना. मी तर समजत होतो असे मुंबईत फक्त आम्ही त्या हॉटेल नवीन नवीन करत असतो, फिरत असतो, असं जेवण तुम्हाला गावी पण मिळतं. आणि हे हॉटेल तसं बाहेरून दिसण्यात येत नाही असं, म्हणजे की असं एकदम काहीतरी छोटंसंच वाटतं आतमध्ये असेल, पण आतमध्ये छान असं टेबल आहेत बसायला.
आणि पेंटिंग छान केलंय. असं बसून निवांत तुम्ही गावचा जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. या ठिकाणी बाईत वहिनी आहेत, त्यांच्या इकडे तुम्हाला फिश वजळी हे फेमस आहे. इकडे जे सरकारी कर्मचारी आहेत, पंचायत समिती
सगळे हां,
पंचायत समिती, तहसील कार्यालय
पंचायत समितीतले, तहसील कार्यालय, तिकडचे मंडळी इकडे येतात.
सगळे येतात इथं.
आणि फेमस आहे इकडे माऊली हॉटेल ना,
हो, माऊली हॉटेल.
माऊली हॉटेल ऑर्डर देऊन जेवण मागवलं जातं.
आणि बाईत हो ना,
हो,
हो, काही इव्हेंट असतील, कोणाचे काय सेलिब्रेशन असेल.
सेलिब्रेशन बर्थडे वगैरे काय.
सगळं भरलेली खेकडी,
हम्म.
भरलेली खेकडी,
खारी खेकडी सगळं भेटतो.
वा वा वा, तुम्हाला शुभेच्छा. आणि जेवण एकदम जबरदस्त आहे,
Thank you. टेस्ट करा आणि सांगा कसं आहे ते जेवण.
छान ना?
हो, मस्त आहे.
तुम्ही तर येत असता इकडे.
आम्ही रोज येतो.
ते आमचे रोज कस्टमर आहेत, आमचे रोजचे, कुठेच जाणार नाही.
<laughs> वा वा वा, भाकऱ्या पण मस्त गरम गरम काढून देतात. किल्ल्यावरून आलो भिजून, आणि असं भिजल्यानंतर गरमागरम काय भेटलं तर एकदम <laughs> सोने पे सुहागा.
दाबून खायचं.
सोलकढी एकदम ओरिजिनल आहे. बऱ्याच ठिकाणी सोलकढी आहे ना अशी रेडीमेड असते ती देतात, पण हे त्यांनी बनवले घरी आणि एकदम ओरिजिनल टेस्ट आहे. इकडे मटण आहे ना तो एकदम खोबऱ्याचं वाटण घालून बनवलं आहे आणि फ्रेश आहे मटण. बऱ्याच वेळेस फ्रीजमध्ये ठेवतात, काय मिळत नाही शिळं, सगळं ताजं.
फ्रेश फ्रेश आपल्याला कसं काय शिला नाही भेटणार अजिबात.
सगळे तुम्ही टेस्ट केल्यानंतर लगेच समजतो फ्लेवर तो.
फ्लेवर समजतं.
सुपर.
फ्राय फ्राय मच्छी, फ्राय मच्छी.
मच्छी फ्राय पण चांगलं लागतं ना.
हो.
इकडे कलेजी सुक्का दिलाय, सगळं त्यांच्याकडे म्हणजे फ्रेश येतं.
हम्म.
तर त्यांच्याकडे ऑर्डर पण तेवढे असतात. हे बाहेरून समजणार नाही तुम्हाला हॉटेल इकडे भरपूर गर्दी असते, फेमस आहे ते. आतमध्ये येऊन टेस्ट कळेल तुम्हाला. कधी आलात ना मंडणगडला, माऊली हॉटेल म्हणजे तुम्ही मंडणगड बाजारपेठ सोडल्या सोडल्या हायस्कूलच्या बाजूला.
हायस्कूलच्या बाजूला.
चला पोचतोय घरी. वाजले सहा, दिवस गेला बहुतेक आम्हाला. गावी इकडे पाऊसच काय नाही आहे. पाऊस आला इकडं?
पावसाचा ठिमका नाही.
<laughs> पावसाचा टिमका नाही बोलत.
बाय.
अक्का पूर्ण भिजलो, छत्री उडाली हवेन,
कुठं तू?
किल्ल्यावर खाली.
किल्ल्यावरून खाली गेली.
आग लागली. ह्या मार्गात
आग लागली म्हणजे मोठी आग लागली.
नव, पण ह्या मार्गात आला तुम्ही.
नाही, इकडून.
मग ते अं, तेव्हा पाऊस आला.
अरे पाऊस म्हणजे दोन तास पाऊस लागतोय नुसता सारखा.
मग इकडं कुठं नाही, काय पण नाही तो.
म्हणजे बघा किती फरक आहे. गावाला पाऊस इकडे लागतच नाही.
पण ते उमरात आहे तो अंगाला
मला वाटलेलं दररोज जो पाऊस इकडे ढग दिसतात ना ते सगळे वर जाऊन जमा होतात, तिकडे पडतात. चला आता आलं खरे. हे ढग दिसतात ना, हे सगळे पावसाचे ढग मंडणगडला जाऊन लागतात, कारण उंच खूप ठिकाणावर आहे मंडणगड.
असं
बॅग बिग सगळा भिजला.
हो बा, इकडं कुठं काय आलाय?